वेस्ट व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीमध्ये सायबर सिक्युरिटीचे असिस्टंट प्रोफेसर क्रिस्टोफर रमजान यांनी रोजच्या जीवनात वापरल्या जाणाऱ्या ए आय बाबत काही खुलासे केले. ए आय कसा धोकादायक आहे याबाबत त्यांनी सांगितलंय. सध्याच्या डिजिटल काळात ए आय आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग बनलाय. आपल्या स्मार्टवॉचमध्ये आणि स्मार्टफोनमध्ये अनेक ए आय चॅटबोटचा समावेश असतो. हे ए आय आपल्याला आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मदत करतो. आपण आपल्या रोजच्या जीवनात chat G P T किंवा ए आय असिस्टंटचा वापर करतो. हे ए I assistant आपल्याला अगदी सहज आपल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. पण नक्की ए आय तुमच्या फोनमधील माहिती चोरतोय का? आणि सोशल मीडियाचा सुद्धा कसा याच्याशी संबंध आहे? आणि तुमची प्रायव्हसी धोक्यात येऊ शकते का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सध्या असे अनेक लोक आहेत जे त्यांच्या वेगवेगळ्या कामांसाठी ए आय असिस्टंटवर अवलंबून असतात. सर्वांच्या फायद्याचा असणाऱ्या या ए आय असिस्टंटबद्दल आता अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. यातीलच एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ए I assistant युजर्सची माहिती चोरतो. वेस्ट व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीमध्ये सायबर सिक्युरिटीचे असिस्टंट प्रोफेसर क्रिस्टोफर रमजान यांनी याबाबत रिसर्च केलाय. त्यांच्या या रिसर्चमध्ये ए I system कशा प्रकारे आपली वैयक्तिक माहिती गोळा करते आणि आपण कशा प्रकारे या सर्वांपासून आपली सुरक्षा करू शकतो याबाबत माहिती देण्यात आली आहे. पण नक्की कशा प्रकारे ए आय तुमची माहिती चोरतात? तर क्रिस्टोफर यांनी सांगितलं की जनरेटिव्ह ए आय जसे की chat G P T आणि गुगल जेमिनी तुम्ही जे काही लिहिता, जसं की तुमचे प्रश्न किंवा सल्ला, हे सर्व रेकॉर्ड करून स्टोअर केलं जातं. याचा वापर संबंधित ए आय मॉडेलला अधिक चांगला बनवण्यासाठी केला जातो. जरी ओपन ए आय सारखे काही ए I platform तुम्हाला प्रशिक्षणासाठी डेटा न वापरण्याचा पर्याय देतात, पण तरीही तुम्ही इनपुट केलेली माहिती स्टोअर केली जाते. अनेक कंपन्या तुमचा डेटा निनावी करण्याचा दावा करतात. जरी असं केलं तरी सुद्धा निनावी केलेल्या डेटा युजरचा शोध देखील लावला जाऊ शकतो. त्यामुळे ए आयचा वापर करताना आपली माहिती चोरली जाण्याचा धोका कायम असतो. आता याचा सोशल मीडियाशी ए आयचा कसा संबंध आहे? जनरेटिव्ह ए आय व्यतिरिक्त आपण दिवसभर वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करतो. यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम यांचा समावेश आहे. हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तुमच्या वर्तनाचे सतत विश्लेषण करतात. प्रत्येक post, photo, video, like, share, comment आणि तुम्ही किती वेळ एखाद्या गोष्टीकडे पाहिलंय, सर्च केलंय, या सर्व गोष्टींचा वापर करून ए I system तुमचे डिजिटल प्रोफाईल तयार करू शकते. स्मार्ट वॉच, फिटनेस ट्रॅकर्स आणि होम स्पीकरसारखी smart device biometric data, voice recognition आणि लोकेशन ट्रॅकिंगमधून सतत डेटा गोळा करतात. मग प्रश्न असा पडतो की तुमची प्रायव्हसी धोक्यात आली आहे का?
क्रिस्टोफर यांनी सांगितलंय की ए आय टूल्सचा डेटा क्लाउडमध्ये स्टोअर केला जातो. याचा अर्थ कोणतेही थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म हा डेटा ॲक्सेस करू शकतो. स्मार्टवॉच किंवा व्हॉइस डिव्हाइसमध्ये जी माहिती रेकॉर्ड केली जाते ती माहिती ए आय अल्गोरिदममध्ये सुधारणा करण्यासाठी किंवा युजर्सचे प्रोफाईल तयार करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय युजर्सना माहिती नसते की कोणता डेटा गोळा केला जातोय आणि त्याचा वापर कसा केला जातोय. अनेक कंपन्या कठीण भाषेत गोपनीयता धोरणे तयार करतात, ज्यामुळे सर्वसामान्यांना त्याबाबत माहिती मिळणं कठीण होतं. एका अहवालानुसार सरासरी लोक टर्म्स ऑफ सर्व्हिस फक्त त्र्याहत्तर सेकंदात वाचतात आणि त्यावर सहमती देतात. पण जर या सर्व अटी नीट वाचल्या आणि समजून घेतल्या तर त्यासाठी तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. आता chat G P टीसह नवीन A I browsers Atlas launch केला गेलाय, जो क्रोम आणि परप्लेक्सिटीच्या कॉमेटला टक्कर देईल. यात चॅट, मेमरी आणि एजंट मोड सारखे तीन जबरदस्त फीचर्स आहेत, जे वापरकर्त्यांसाठी पर्सनल असिस्टंट प्रमाणे काम करतील. आणि ओपन ए आयने टेक वर्ल्डमध्ये आणखी एक धमाका केलाय. chat G P T नंतर आता कंपनीने A I powered browser Atlas launch केलाय, जो गुगल क्रोम आणि परप्लेक्सिटीच्या कॉमेटला थेट टक्कर देईल. आतापर्यंत जिथे open A I chat G P टीमध्ये वेगवेगळ्या एजंट्सद्वारे ए I features जोडत होते, तिथे आता ही सर्व एजंटिक पॉवर एका नवीन ब्राउझरमध्ये मिळणार आहे. पण आपण हा विचार करायला हवा की नवीन टेक्नॉलॉजी आहे, यात अजून प्रचंड प्रमाणात सुधारणा व्हायची आहे, हे कधीही विसरून चालणार नाही. ए आय हे आपण दिलेल्या माहितीवरूनच शिकत जातात आणि सुधारणा करत जातात. त्यामुळे आपण त्यांना काय माहिती देतोय याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. ए आय टूल्समध्ये कधीही नाव, जन्मतारीख, पत्ता, आधार, पॅन क्रमांक इत्यादी वैयक्तिक माहिती प्रविष्ट करू नका. ऑफिसमध्ये ए आय वापरताना ट्रेड सिक्रेट किंवा क्लायंट डेटा यांसारखी गोपनीय माहिती कधीच शेअर करू नका. तर कशी वाटली आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.